अखेर वडार समाजाला मिळाला न्याय. प्रशासनाने केल्या वडार समाजाच्या मागण्या मान्य. वडार समाजाने मानले प्रशासनाचे आभार.
आज दिनांक सव्वीस सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी कराड तहसील कार्यालय कराड या ठिकाणी वडार समाज वतीने बेमुदत चालू केले होते.
तसेच त्यांच्या लढ्याला पाठिंबा देणाऱ्या पत्रकारांचे देखील मानले आभार.
उपोषण यश प्राप्त झाले आहे. त्यामुळे आम्हाला सहकार्य करणारे सर्व पत्रकार बांधव, प्रिंट मीडिया, यूट्यूब चॅनल या सर्व आम्ही सहकार्यबद्दल सर्वांना मनपूर्वक अभि अभिनंदन व्यक्त करत आहे. तसेच विश्व इंडियन पार्टी संस्थापक अध्यक्ष भाई अ चांदणे आणि सातारा जिल्हा अध्यक्ष बाबू बाबा बापूसाहेब लांडगे व त्याचे सर्व पदाधिकारी त्यांचे सर्व आमच्या वडार समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि पुढील देखील असे त्यांचे सहकार्य लाभावे अ, अपेक्षित करतो. पोलीस प्रशासक, महसूल विभाग अधिकारी तो सातारा जिल्हा अधिकारी, उपजिल्हा अधिकारी, गौण खनिज कर्म अधिकारी, तसेच कराडचे उपविभाग अधिकारी आणि कराडचे तहसीलदार या सर्व अधिकारी वडार समाजाचे वडार समाजाच्या यांच्या मागण्यानुसार आदेश प्राप्त केल्याबद्दल वडार समाज काळजीपूर्वक लक्ष दिल्यामुळे सर्व वडार समाज आंदोलन विश्व इंडियन पार्टी वतीने अभिनंदन करत आहे. वडार समाजाने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांच्या सर्व मनपूर्वक.